श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. फाल्गुन महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे फाल्गुन महिन्यामधील गुरुवार. गुरुवार हा जो दिवस असतो तर तो बृहस्पती देव, गुरुग्रह आणि आपल्या भगवान विष्णूंना समर्पित असतो. बृहस्पती देव जे आहे तर ते आपल्या सर्व जे देव आहेत तर त्यांचे गुरु मानले जातात आणि ज्यावेळेस आपला बृहस्पती ग्रह हा कुठेतरी कमजोर झालेला असतो, कुठेतरी खराब झालेला असतो किंवा आपला गुरुग्रह कुठेतरी कमजोर झालेला असतो, कुठेतरी खराब झालेला असतो, त्यामुळे आपल्या जीवनावरती अनेक अडचणी येतात. आपल्याला पैशांच्या अडचणी असू द्या किंवा आपलं वर्चस्व हे समोरच्या व्यक्तीवरती पडायला पाहिजे त्या पद्धतीने पडत नाही. आपण ज्या वेळेस बोलतो तर आपल्या बोलण्यानं समोरचा व्यक्ती जितका अट्रॅक्ट व्हायला पाहिजे तितका होत नाही. तर त्यामुळे हे जे ग्रह असतात आपले, हे आपल्या कुंडलीतील ग्रह आपल्यावरती खूप मोठा परिणाम पाडत असतात. तर उद्या गुरुवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपले ग्रहसुद्धा सरळ एका रेषेत राहतील, त्या ग्रहांचा जो काही दोष आपल्याला लागलेला आहे तो सुद्धा नीट होईल आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल. तर हा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेऊया, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकतात किंवा कोणत्याही अमावस्येला करू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. अमावस्येला केला तरीही चालेल किंवा कोणत्याही गुरुवारी केला तरीही चालेल, फक्त सूतक पिरियड्स नसावं. त्यानंतर आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. पण महत्त्वाचं, उद्या घरामध्ये काही सेवा करा, फक्त उपाय करून चालत नाही. उपाय करण्याबरोबरच आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या असतात. सेवा करणं शक्य नाही आहे तर श्रवण तरी करा, म्हणजे यूट्यूबवरती लावून द्या, गुगलवरती लावून द्या आणि तुम्ही काम करता करता ऐकलं तरीही चालेल. कोणकोणत्या सेवा आहेत? विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय, त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्तम आणि कनकधारा स्तोत्रम या स्तोत्रांचं, मंत्रांचं आणि सेवेचं उद्या घरामध्ये आवर्जून पठण करा. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचे नाणं घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी अगोदर तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं म्हणजे कोणतं तर बघा, आपण ज्यावेळेस आपले संक्रांत पूजत असतो, संक्रांतीमध्ये जे आपण सुगड पूजत असतो, ज्याला आपण बोळके म्हणतो बघा, तर त्या प्रकारचं एक बोळकं किंवा ज्याला कुल्लड म्हणलं जातं बघा, ते कुल्लड किंवा बोळकं तुम्हाला घेऊन यायचं आहे. घरी विकत आणलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे संक्रांतीचं असेल तर ते घेतलं तरीही चालेल.
तर ते घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, 1 रुपयाचे 11 सिक्के तुम्हाला घ्यायचे आहेत. 1 रुपयाचे घेतले तर ते 1च रुपयाचे घ्यायचे आहेत, 2 रुपयाचे घेतले तर ते 2च रुपयाचे. किती घ्यायचे आहेत? 11. पण त्याचं जे साल आहे तर ते साल एकाच असावं. 11 सिक्क्यांचं साल हे सेम असायला पाहिजे. म्हणजे काय, आता एक उदाहरण तुम्हाला देते. जसं की आता तुम्ही 1 रुपयाचा एक सिक्का घेतला आणि इथे तुम्हाला थंबनेलमध्ये दिसत असेलच की 1998 हे ह्या 1 रुपयाच्या सिक्क्याचं साल आहे. तर आता तुम्ही जे बाकीचे 10 सिक्के घेणार आहात तर त्याचं सालसुद्धा 1998च असायला पाहिजे. तर असे तुम्हाला 11 सिक्के बरोबर गोळा करून ठेवायचे आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं कोणत्याही गुरुवारी तुम्ही उपाय करा, फक्त हे जे सिक्के आहे ना तर ते तुम्ही गोळा करून ठेवा आणि कोणत्याही गुरुवारी किंवा अमावस्येला करा. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला ते सिक्के त्या कुल्लडमध्ये टाकायचे आहे. त्याच्याचबरोबर थोडासा जो कापूर असतो, भीमसेन कापूर, साधा कापूर नाही, भीमसेन कापूर जो असतो तर तो त्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तो किती टाकायचा, 1 2 3 वडी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी टाकल्यानंतर तो जो कुल्लड आहे तर तो तुम्हाला धूप दीप अगरबत्ती त्या कुल्लडला दाखवायची आहे. किंवा जे आपण आता धनलक्ष्मीची जी कुल्लड तयार केलेला आहे त्याला तुम्हाला एखादं फूल वगैरे असेल तर ते अर्पण करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हा जो आता आपला धनलक्ष्मीचा कुल्लड तयार झालेला आहे तर तो तुम्हाला तुमच्या हॉलमध्ये तुमच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. त्याच्यावरती झाकण नसावं, ते तसंच उघडाच तसंच ठेवायचं आहे आपल्याला. झाकण त्याच्यावरती म्हणजे एखादा लाल कपडा वगैरे काहीच बांधायचं नाही, उघडाच तसाच आपल्याला धनलक्ष्मीचा हा कुल्लड तुमच्या घरातील उत्तर दिशेला ठेवायचा आहे. हॉलमध्येच ठेवायचा आहे उत्तर दिशेला. फक्त त्यावरती कोणाची नजर वगैरे पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे काय, तर तुम्ही तो कुठेही लपवून ठेवू शकता. आता तुमचा सोफा वगैरे असेल तर सोफ्याच्या खाली वगैरे तुम्ही तो लपवून ठेवू शकता, किंवा मग एखादं तुम्ही तिथं फुलदाणी वगैरे ठेवलेली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही तो लपवून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तो तिथे आपल्याला ठेवायचा आहे, तिथे तो आपल्याला स्थापित करायचा आहे. फक्त येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावरती पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा 11 सिक्क्यांचा उपाय तुम्ही करून बघा, याचे अनुभव हे तुम्हाला 100% येतील. घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर झालेला असेल, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदलेली असेल, माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न झालेली असेल. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, दिवसभरात कधीही, संध्याकाळी तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही करू शकता. नक्की करून बघा, नक्की या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.